आमचा आमच्या इंद्रियावर ताबा नाही आणि आम्ही जग जिंकण्याच्या गोष्टी करतो. ही मोठी मोठी लोक जी का सुधारली? भगवद्गीता ऐकल्यानंतर डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी मांस आयुष्यामध्ये खाल्लं नाही. भगवद्गीता ऐकल्यानंतर जर एक मुस्लिम व्यक्ती भगवद्गीते ऐकल्यानंतर त्याचं अध्ययन करतो आणि त्यांच्या धर्मामध्ये ज्याची परवानगी आहे तो मांसाहार खाणं तो बंद करतो. आपण हिंदू आहो, आपला धर्मग्रंथ भगवद्गीता आहे आणि आज ऑस्ट्रेलियामध्ये संशोधनामध्ये सिद्ध झालं की 65% हिंदू मांस करतात. कोणता परमार्थ, कोणती गर्दी? 14 लाख लोक कथेला आले आणि 8 लाख लोक कथेला आले आणि 70 करोड कुंभमेळ्याला गेले. उपयोग काय आहे? काय उपयोग आहे? आम्हाला काय खावं काय प्यावं हे जर कळत नसेल, आम्ही साध्या आमच्या तोंडाला जर आवरू शकत नाही तर या इंद्रियांना काय आवरू आम्ही? आणि ज्यांनी इंद्रियाला आवरलं नाही, ज्यांनी इंद्रियांना सांभाळलं नाही ना, ते किती मोठे जरी असले त्यांची पूजा होत नाही. आज जगामध्ये एकही विश्वामित्राचं मंदिर नाही.